देश स्वतंत्र होण्यापूर्वीच्या काळात जेव्हा नागरिक आर्थिक पिळवणुकीत सापडले होते, तेव्हा माथेरानमध्ये तीन दूरदृष्टी नेत्यांचं महत्त्वपूर्ण विचारमंथन सुरू होतं. हे तीन नेते होते हुतात्मा भाई कोतवाल, देशभक्त श्रीमंत भाऊसाहेब राऊत आणि स्वातंत्र्य सैनिक गोपाळराव शिंदे. यांचं उद्दिष्ट होतं माथेरानच्या सामान्य नागरिकांना आर्थिक स्वावलंबनाच्या वाटेवर उभं करणं. या विचारसरणीतूनच जन्म झाला माथेरान नागरी पतसंस्थेचा. चोवीस जून एकोणीसशे एकोणचाळीस रोजी संस्थेची अधिकृत स्थापना झाली आणि त्या दिवशी एक ऐतिहासिक पाऊल उचलण्यात आलं. आजही शहाऐंशी वर्षानंतर ही संस्था माथेरानकरांच्या जीवनाशी घट्ट जोडलेली आहे आणि त्यांचं अर्थकारण मजबूत करतीये. काल या संस्थेचा शहाऐंशीवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं वृक्षारोपण आणि विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. कार्यक्रमाला संस्थेचे सभापती अजय सावंत, उपसभापती विनंती घावरे, सचिव योगेश घावरे तसंच संचालक मंडळाचे इतर सदस्य आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माथेरान नागरी सहकारी पतसंस्थेला यावर्षी शहाऐंशी वर्ष झालेली आहेत पूर्ण. हुतात्मा भाई कोतवाल, गोपाळराव शिंदे आणि भाऊसाहेब राऊत यांच्या संकल्पनेतून ही पतसंस्था स्थापन झाली आणि शहाऐंशी वर्ष पतसंस्थेने अनेक चढउतार बघितले. पण आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून ही संस्था आमच्या ताब्यात आल्यानंतर संतोष पवार, मी, विवेक चौधरी, अब्दुल तेलकुंडे असे अनेक पाच वेळा या ठिकाणी आमचं बोर्ड आलं. त्याच्यामध्ये संस्थेची प्रगती उल्लेखनीय केली. दरवर्षी आम्ही लोकाभिमुख अशा पद्धतीनं या संस्थेला आणि इथल्या येणाऱ्या पर्यटकांना किंवा ग्रामस्थांना ज्या पद्धतीने सेवा देता येईल, इथे येणाऱ्या पर्यटकांना गेल्या वर्षी आम्ही ए टी एम सेवा उपलब्ध करून दिली आणि वर्षभरात या ए टी एम सेवेने चांगल्या प्रकारचा पर्यटकांना, नागरिकांना, इथल्या व्यापाऱ्यांना त्याचा लाभ झाला. यावर्षी आम्ही वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला. वृक्षारोपण पाचच झाडं लावायचं ठरवलं आणि पाचही झाडं जगवण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. त्याचप्रमाणे पर्यटकांना या ठिकाणी बसण्याकरता बेंचेस उपलब्ध करून दिले. रिगल नाक्यावरती, वखारी नाक्यावरती, राम चौकामध्ये आमच्या संस्थेच्या ए टी एमच्या बाहेर बसण्याकरता पण ते बेंचेस उपलब्ध करून दिलेले आहेत. तर पर्यटकांना, ग्रामस्थांना, सभासदांना ज्या पद्धतीने सेवा द्यायची त्या पद्धतीने आम्ही तत्पर सेवा आणि पारदर्शक पद्धतीने देत असतो. तर या संस्थेच्या माध्यमातून यातही शंभर वर्षाकडे वाटचाल करणारी संस्था आहे. अशा पद्धतीने दरवर्षी काही ना काही उपक्रम संस्थेच्या माध्यमातून राबवले जातील. आताच आमच्या इथे दस्तुरी नाक्यावरती ते टॅक्सी चालक मालक संघटनेचे पदाधिकारी आलेले आहेत. तर अजून एक ए टी एम आम्ही दस्तुरी नाक्यावर लावण्याचा प्रयत्न करू आणि लवकरच ते कार्यान्वित होईल असा मी तुम्हाला विश्वास देतो.
Bureau report, Maharashtra news twenty four.